नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शिरवळ या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक पंधरा मे रोजी भव्यदिव्य अशा अध्यक्ष केसरी ओपन मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक सातारा जिल्हा परिषदचे माजी जिल्हा अध्यक्ष उदयदादा कबुले. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, अ, किती तारखेला मैदान संपन्न होत आहे आणि कुठं संपन्न होणार आहे?
खरं तर शिरवळचं ग्रामदैवत अंबिका मातेच्या कृपेने गेल्या तीन पर्व शिरवळमध्ये ओपनचं बैलगाडी मैदान शर्यतीचं मैदान या ठिकाणी आयोजित केलं आहे. आता चौथ्या पर्वाचं मैदान येणाऱ्या पंधरा मे गुरुवार रोजी या ठिकाणी शिरवळ येथे संपन्न होणार आहे आणि त्या मैदानाची पूर्वतयारी या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून होत आहे, केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं शिरवळ ग्रामदैवत अंबिका मातेच्या यात्रेच्या नंतर आम्ही हे मैदान भरवलं जातं. त्याचं कारण असं आहे की या मैदानाचे आयोजक जे आमचे सर्व कार्यकर्ते आहेत हे तुळजापूरच्या पायीवारीसाठी संपूर्ण काटकर चालत जात असतात आणि मग ते आल्याच्या नंतर यात्रेनंतर आम्हाला हे मैदान घ्यावं लागतं आणि त्या निमित्तानं हे मैदान आमचं पंधरा मे रोजी या ठिकाणी पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी पार पडत आहे. ह्या मैदानाची खऱ्या अर्थानं वैशिष्ट्य म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा शर्यत महाराष्ट्र यांच्या नियमावलीला धरून हे मैदान खंडाळा तालुक्यात शिरवळ या ठिकाणी पार पडणार आहे. खरं तर हे शिरवळचं मैदान पार पडत असताना आम्हाला संपूर्ण शिरवळमधील गणेश उत्सव मंडळातील सर्व तरुण कार्यकर्त्यांची आणि पंचक्रोशीतील सर्व तरुणांची साथ आम्हाला लाभते, त्यामुळे हे मैदान यशस्वी पार पडतं. हे मैदान पार पडत असताना मैदानाचे आमचे खरे कार्यकर्ते जे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पडणार आहे ते विजयराव कबुले, अमोल भाऊ जाधव आणि मोहन सोनवणे हे मैदानाचे आणि प्रकाश परखंदे असतील, आमचे शिरवळचे उपसरपंच अमोल कबुले असेल, दादा बोडरे असतील, राहुल बदे असतील, आकाश कबुले, विकास कबुले आणि संपूर्ण अक्षय कावळे असेल, शुभम कावळे असेल, ह्या कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पडणार आहे. खरं तर ह्या क्षेत्रामध्येच असणारी ही मंडळी सर्व आहेत, त्यामुळं मैदान अतिशय गेली तीन वर्ष तीन पर्व हे मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलं. त्याच पद्धतीने हे मैदान ह्या वर्षीचं सुद्धा पर्व अतिशय चांगल्या पद्धतीने नेटकं नियोजन ह्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करून हे मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडण्याचं यशस्वी असा प्रयत्न करणार आहोत.
दादा, आता हे म- मैदान ओपन आहे का आदत आहे?
ओपनचं मैदान या ठिकाणी राहील.
बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
या मैदानासाठी खऱ्या अर्थानं प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख एकवीस हजार आहे, दो दोन नंबरचं बक्षीस एक्क्याण्णव हजाराचं आहे, तीन नंबरचं बक्षीस एकाहत्तर हजाराचं आहे, चार नंबरचं बक्षीस एक्कावन्न हजाराचं आहे, पाच नंबरचं बक्षीस एक्केचाळीस हजाराचं आहे, सहा नंबरचं बक्षीस एकतीस हजाराचं आहे आणि सात नंबरचं बक्षीस एकवीस हजाराचं आहे. परंतु हे बक्षीस सात नंब एक ते सात नंबरची जी बक्षीस आहेत ह्या बक्षिसाला त्याचबरोबर गदा आणि ढाल हे प्रत्येक सातपर्यंतच्या बक्षिसासाठी आम्ही देणार आहोत. आणि त्याचप्रमाणे सेमीला दोन नंबरला उतरणारी गाडीसाठी उत्तेजनार्थ पाच हजार रुपये आणि ढाल अशा पद्धतीचं बक्षीस या ठिकाणी आमच्या सर्व शिरवळकरांच्या वतीने देणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं ह्या बैलगाडीच्या स्पर्धेसाठी किंवा शर्यती म्हणा ह्यासाठी तमाम राष्ट्रातील बैलगाडी शौकीनांनी किंवा बैलगाडी मालकांनी यामध्ये सहभाग करून या स्पर्धेची खऱ्या अर्थाने रूपरेषा किंवा आनंद घेण्याचं काम आपल्या माध्यमातून व्हावं. मी या निमित्तानं खऱ्या अर्थानं स्पर्धा अतिशय पारदर्शक होतील आणि सगळ्यात जी वैशिष्ट्य आहे ज्या बक्षिसाच्याच निमित्ताने मी सांगितलं किंवा सेमीला दोन नंबरला राहणाऱ्या गाडीच्या उत्तेजनार्थच्या बक्षिसाच्या माध्यमातून सांगितलं, सगळ्यात खऱ्या अर्थानं ह्या मैदानाचं आमचं शिरवळकरांचं एकच वैशिष्ट्य असेल की अखिल भारतीय बैलगाडा शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या ज्या कार्यकारिणीत सदस्य असणार आहेत त्यांच्यापैकीच पंच म्हणून घेण्याचा निर्णय आमच्या आयोजक विजयराव कबुले, अमोल जाधव, प्रकाश बापू परखंदे, मोहन सोनवणे यांच्या शंकर कबुले यांच्या माध्यमातून हे त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
दादा, आता मी बॅनर पाहिला, प्रथम बक्षीस एक लाख एकवीस हजार रुपये आहे आणि अ, प्रवेश फी फक्त एकच हजार रुपये ठेवण्यात आली. त्याच्या मागचा उद्देश काय दादा?
खरं तर आपण सर्वजण जे बैलगाडा मालक असतात हे खऱ्या अर्थानं शेतकरी असतात आणि आपला शेतकरी वर्ग हा कष्टकरी, काबाड कष्टकरी प्रवर्गातला असतो. आणि खऱ्या अर्थानं ह्या शर्य म्हणजे स्पर्धेचं निमित्त आमचं की कुठेही त्याचं वेगळं स्वरूप म्हणजे उत्पन्नाचं स्वरूप म्हणून नव्हे, तर खऱ्या अर्थानं बैलगाडा मालकांना ह्याचा आनंद घेता यावा ह्या उद्देशाने त्या निमित्तानं आम्ही हे आयोजन करत असतो. त्यामुळं आमचं कुठल्याही प पद्धतीचं की पैशाचं स्वरूप त्यामध्ये येण्याचा मार्ग नसतो. आणि खऱ्या अर्थानं की हे आयोजकांचं नियोजन हे उत्पन्नाची बाब म्हणून नव्हेच आहे.
दादा, आता मैदानाची ऑनलाईन नोंद चालू आहे का?
हा ऑनलाईन नोंद त्या ठिकाणी चालू झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं की मैदान पंधरा तारखेला आहे, आज दहा तारीख आहे. आयोजकांच्या माध्यमातून पंधरा तारीख ज्या दिवशी डिक्लेअर घेण्याचा निर्णय घेतला त्याच दिवशी मैदानाची प्रोसेस जे शासकीय परवानगी असतात त्या परवानगी घेण्याचं काम करण्याचं चालू झालं. आणि आज दहा तारखेला उपविभागीय अधिकारी वाई या ठिकाणी त्यांच्या संकेतस्थळावरून जे ऑनलाईन प्रणालीने कुठल्याही गाडी मालकाला परमिशन आहे का नाही, घेतलेली आहे का नाही, हे त्यांना त्या ठिकाणी संकेतस्थळावरून नि शासकीय वा उपविभागीय वाई या संकेतस्थळावर जाऊन ती परवानगी चेक करून त्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
अतिशय उत्कृष्टरित्या शिरवळ या भागामध्ये हे मैदान पार पडत असतं. उदयदादांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पडत असतं, त्याच्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आता आपण वळूयात मैदानाची माहिती घेऊयात, मैदान कशा पद्धतीने तयार करण्यात आले.
नमस्कार, मी अमोल कबुले, शिरवळचे उपसरपंच.
आपलं नाव दादा? तर दादा, आपण आता वळूयात या मैदानाकडं. हे एक्झॅक्ट मैदान कुठं संपन्न होणार आहे, या परिसराला नाव काय?
या परिसराला बोरजाईचा माळ म्हणून ओळखतो आपण.
हां,
आणि पळशी रोड, शिरवळ रोड पण पळशी रोड एक किलोमीटर अंतर आहे पळशी रोडला. एक बोरजाईचा माळ म्हणून या क्षेत्राचं नाव आहे.
बरं. आता दादा आपण वळूयात मैदानाकडं. मैदानातलं मैदानाचं रान कसं आहे, माती कशी मैदानातली?
मैता मैदान रेवटा आणि काळे मातीचं आहे.
बरं, एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
एकूण आठ फाटे आहेत,
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
पंधरा फूट आहे.
आपण ओपनचं मैदान घेतलंय त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आलाय?
पल्ला आठशे फुटाचा ठेवलेला आहे.
परफेक्ट टेपने मोजून ठेवण्यात आलं.
परफेक्ट टेप मोजून आठशे फूट काढलेला आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
पाच गट,
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना किती फूट जागा आहे थांबण्यात?
चारशे फूट थांबण्याची जागा आहे.
त्याचबरोबर मैदानाच्या दोन्ही बाजूला ज्या दिवशी मैदान संपूर्ण होणार आहे यावेळेस किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
पन्नास टक्के बॅरिकेड असणार आहे.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपूर्ण होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
होय, नक्कीच राहणार आहे.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था.
हो, नक्कीच. हा टँकर, दोन टँकरची व्यवस्था केलेली आहे.
त्याचबरोबर दादा, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हा पट्टी आहे.
तिथं कॅमेरा, निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
हा कॅमेरा आहे, दोन कॅमेरे आहेत.
सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था आहे, तिथं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनवडे बाप्पू आणि कलेजाप्पा गाठे.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर आणि प्रवीण गाटे.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
एस टी सी
अं, या मैदानाच्या ऑनलाईन नोंदीसाठी कसा प्रतिसाद भेटतोय? बैलगाडी मालकांकडनं ऑनलाईन नोंद सुरू आहे का?
खूप सुंदर भेटतोय आणि आता ऑनलाईन प्रक्रिया चालू देखील झालेली.
अं, तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मैदान एकदम पारदर्शक असणार आहे आणि आपण ऑनलाईन आत्ताच चालू केलेली आहे, कालपासून मैदान ऑनलाईन चालू केलेले आहे. आणि मैदानाचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपण चौदा तारखेला संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ऑनलाईन घेऊन त्याच दिवशी संध्याकाळच्या आठ वाजता लॉट पाडणार आहे.
लॉट त्या दिवशीच काढले जाणार आहे. त्याचबरोबर दादा, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय का?
या प्रकारे कुठलाही अडथळा येण्यासारखं काहीच नाही आहे.
या मैदानामध्ये असलेल्या अडीअडचणी, तांत्रिक त्रुटी ह्या मैदान संपन्न होण्याच्या अ, अगोदर सगळ्या पूर्ण केल्या जातील?
संपूर्ण पूर्ण केलेलं.
चालते, धन्यवाद दादा.
नमस्ते.
आपलं नाव?
अमोल जाधव.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? दरवर्षी हे अध्यक्ष केसरी मैदान संपन्न होतं, यावर्षी हे चौथं पर्व आहे, तर कशा पद्धतीने आयोजन नियोजन करण्यात आले, तयारी कशा पद्धतीने सुरू आहे?
तयारी आता फाट्याचं काम पूर्ण झालेलं आहे. परमिशन बी आमची ऑनलाईन पडलेली आहे सगळी.
आता काय सांगाल दादा या मैदानाच्या नियम अटीच्या विषयी? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना खंडाळा तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
पार पडेल.
त्याचबरोबर दादा, या मैदानातला पहिला नियम, बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाच्या निकाल रेषेच्या जो आयोग पुढे दिसेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर या मैदानामध्ये गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
गाडी बाद केली जाईल.
त्याचबरोबर ड्रायव्हरवरती काय चार कारवाई केली जाईल?
तो ड्रायव्हर मैदानात पूर्ण दिवसभर बंद बॅन राहील.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
तीन गटाचा कालावधी राहील.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
गटाला चाल दिली जाईल पुढे.
त्या सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
संगनमत झालं दोन बैल मालकात तर ठीक, नाही तर चिठ्ठी पद्धत उडव चिठ्ठी उडवली जाईल.
त्या त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली, पट्टीच्या ठिकाणी कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
पट्टीच्या पुढं पाय पडला तर ती गाडी बाद दिली जाईल.
त्याचबरोबर दादा, एका वेळेस किती गट खाली जातील?
पाच गट खाली जातील.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
सात सात मिनिट.
त्याचबरोबर हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय काय घेण्यात आलेला आहे?
तास पलटी केलं तर ती गाडी बाद
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे, याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय किंवा चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीने नियम असेल ना?
बाद केली जाईल. हो,
त्याचबरोबर फायनलला एखाद्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही मिळणार, ती गाडी बाद केली जाईल.
गाडी बाद केली जाईल. त्याचबरोबर डबल बैल पळाला तर कशा पद्धतीचा निर्णय असणार आहे?
डबल वेळ पळाला तर दिवसभर तो ऑब्जेक्शन घेऊ शकता तुम्ही.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली असेल?
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीने त्या पुरावा काहीतरी आणणे बंधनकारक राहील.
तो पुरावा सिद्ध झाला तर गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल.
त्याचबरोबर दादा, आता आपण पाहतो की निकाल रेषेच्या समोर पब्लिक कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीची नियमावली करण्यात आली, तुम्ही कशा पद्धतीने पब्लिक कंट्रोल करणार आहे? कारण की शिरवळ गाव म्हटलं की मोठ्या संख्येने या ठिकाणी बैलगाडी मालकही सहभागी होतात आणि मोठ्या संख्येने प्रेक्षक बघ्यांची गर्दी जमते, तर कशा पद्धतीने निकाल रेषेवरील प पब्लिक कंट्रोल केलं जाईल?
अ, निकाल रेषेपासून शंभर फूट अंतरावर अ, फक्की टाकली जाईल, त्याच्या पाठीमागच ती पब्लिक राहील उभे.
आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावतोय. या मैदानातल्या अवकाळी पावसाच्या संदर्भातले अपडेट आपल्यातर्फे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील व्हॉट्सॲप ग्रुपवरती वेळोवेळी दिल्या जातील का?
जाणार.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी समजा अवकाळी पावसाने हजेरी लावली तर कशा पद्धतीचा निर्णय घेतला जाईल?
बैलगाडी मालकाच्या हिताचा निर्णय घेतला जाईल.
त्याचबरोबर दादा, जी आपण बक्षिसाची रक्कम बॅनरवरती जाहीर केली ती संपूर्ण रक्कम विजेत्या बैलगाडी चालक मालकांना मिळणार का?
रोख स्वरूपात मोजून रक्कम ती मिळली जाईल.
तर या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये आणि मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
आपल्या मैदानाची नोंद लिमिटेड आहे, तर तीनशे त्रेचाळीसच गाडीची नोंद होणार आहे. त्यामुळं अ, नोंद करतानाच अ, सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी ही विनंती. आणि म नोंद झाल्यानंतर लॉट आदल्या दिवशी आठ वाजता काढले जातील.
त्या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
ब- बिलकुल पळवली जाणार नाही.
मित्रांनो, आपल्या समवेत खंडाळा तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक विजयभाऊ कबुले. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे, कशा पद्धतीने बैलगाडी चालक मालक यांनी सहभाग घ्यायचा, आयोजन नियोजन कसं केलं आयोजकांनी?
मैदानाची पूर्णपणे तयारी झालेली आहे. सर्व बैलगाडी मालकांनी सहभाग घेऊन अ, मैदानाची शोभा वाढवावी.
तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने मैदान तयार करण्यात आले?
मैदान हे मातीचं रान आहे, आठशे फूट पल्ला आहे आणि अतिशय बैलांना पळण्यासाठी रान चांगलं आहे.
त्याचबरोबर आयोजकांनी सर्व त्या उपाययोजना केलेल्या आहेत का? सगळे व्यवस्थित सगळे जिथले तिथे केले का?
सगळं व्यवस्थित केलेले आहे, काही कुणाला अडचण येणार नाही.
त्याचबरोबर आता तुम्ही जे खाद्य विक्रेते आहेत त्यांना काय आव्हान करताल, त्यांनी स्टॉल कुठं लावायचे?
त्यांनी स्टॉल त्यांच्यासाठी सेपरेट जागा ठेवलेली आहे, त्या ठिकाणी त्यांनी स्टॉल लावावे.
हां, चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.